नमस्कार मित्रमैत्रिणी, तुमचं माझ्या dhanshree चॅनलमध्ये स्वागत आहे. मी नेहमीच तुमच्यासाठी वेगवेगळ्या विषयांवरती व्हिडिओ घेऊन येत असते. तर आजचा माझा विषय असा आहे की हिवाळ्यामध्ये बाजरीची भाकरी खाल्ल्याने शरीरासाठी काय फायदे होतात. बाजरीची भाकरी ही चवीसाठी नाही तर चांगल्या आरोग्यासाठी पण खाल्ली जाते. त्यातमध्ये त्यात असलेले ॲमिनो ॲसिड्स आणि फायबर्स यांचा आपल्या चांगल्या आरोग्यासाठी यांचा खूप फायदा होतो. कारण त्यात जे ॲमिनो ॲसिड्स आणि फायबर्स असतात त्याच्यामुळे पोटाचे आरोग्य सुधारते, म्हणजे पचनक्रिया चांगली होते, पोटदुखी परत पचनाचे जर काही आजार असतील तर ते आजार कमी होण्यास बाजरीच्या भाकरीमुळे मदत होते. बाजरीची भाकरी ज्यांना हाय बी पीचा त्रास आहे त्यांनी हिवाळ्यात आवर्जून खावी, कारण बाजरीच्या भाकरीमध्ये जे मॅग्नेशियम असते ते मॅग्नेशियम आणि पोटॅशियम असते ते हृदयाच्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर असते. आणि मॅग्नेशियममुळे बी पीचा त्रास जो असतो म्हणजे हाय बी पीचा जो त्रास असतो कंट्रोलमध्ये येतो. त्याच्यामुळे जर कोणाला हाय बी पी असेल तर त्यांनी आठवड्यातून दोनदा बाजरी बाजरीची भाकरी अवश्य खा. तसेच डायबेटीसच्या रुग्णांनी पण बाजरीची भाकरी अवश्य खावी, कारण त्याच्यामध्ये जे मॅग्नेशियम असते त्याच्यामुळे शुगर लेवल कंट्रोलमध्ये राहते. म्हणजे ज्यांना शुगरचा त्रास आहे तर त्यांची शुगर बऱ्यापैकी कंट्रोलमध्ये येते. म्हणून ज्यांना डायबेटीस आहे त्यांनी पण बाजरीची भाकरी हिवाळ्यात जर खाल्ली तर त्याचा नक्कीच फायदा होईल. तसेच ज्यांचे वजन जास्त आहे त्यांना जर वजन कमी करायचे असेल तर त्यांनी बाजरीची भाकरी जरूर खा, कारण त्याच्यामुळे काय होतं, बाजरीच्या भाकरीमध्ये जास्त प्रमाणात फायबर्स असल्यामुळे दीर्घकाळ पोट भरल्यासारखं वाटतं, पचनक्रिया पण सुधारते. म्हणून वजन कमी होण्यासाठी बाजरीची भाकरीची खूप मदत होते. तसेच बाजरीच्या भाकरीमध्ये जे पोषक तत्व असतात त्याच्यामुळे सुरकुत्या पण कमी होतात आणि चेहऱ्यावरती एक नैसर्गिक अशी चमक येते, म्हणजे चेहऱ्यावरती ग्लो येतो. त्यामुळे त्वचेचं आरोग्य सुधारण्यास पण बाजरीची भाकरी खाल्ल्याने फायदा होतो. तसेच ज्यांना हि ज्यांचं हिमोग्लोबिन कमी असेल त्यांनीसुद्धा नक्की बाजरीची भाकरी खा, कारण बाजरीच्या भाकरीमुळे मग त्याच्यामध्ये जे लोह आणि हिमोग्लोबिनचं प्रमाण जास्त असते त्यामुळे ॲनिमियाचा त्रास कमी होतो. तसेच बाजरीच्या भाकरीमध्ये जास्त प्रमाणामध्ये जे हे प्रोटीन्स पण असतात त्याच्यामुळे एक शरीरामध्ये ऊर्जा राहते. म्हणजे थंडीच्या दिवसात बाजरीची भाकरी खाल्ली तर त्याच्यामुळे शरीराला ऊब मिळते आणि शरीरामध्ये ऊर्जा राहते. तसेच ज्यांना हायपरटेन्शनचा त्रास आहे त्यांनी पण बाजरीची भाकरी आवर्जून खावी. आणि बाजरीच्या भाकरीमुळे काय होते की शरीरामध्ये जे बॅड कोलेस्ट्रॉल जमा झालेले असते ना ते कमी होण्यास मदत होते. त्यामुळे ज्यांचे कोलेस्ट्रॉल वाढले असेल त्यांनी बाजरीची भाकरी आवर्जून खावी, त्यामुळे कोलेस्ट्रॉल कमी होण्यास मदत होते. किंवा आपलं बॅड कोलेस्ट्रॉल शरीरात वाढू नये म्हणून पण आपण बाजरीची भाकरी खाल्ली तर त्याचा नक्की शरीरासाठी फायदा होतो.
माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.